नमस्कार, Jay Hind News मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आपण आहोत रोकडा सावरगाव जिल्हा परिषद गटामध्ये. आपल्याला Jay Hind News मराठीच्या माध्यमातून या रोकडा रोकडा सावरगाव सर्कलमध्ये जनमताचा कौल घेण्यासाठी आपण आलेलो आहोत की नेमकी परिस्थिती या रोकडा सावरगाव सर्कलमध्ये काय आहे आणि रो काजळ हिप्परगा हे या पंचायत समितीमधील एक गण आहे आणि या गणामध्ये दोन उमेदवार आहेत. एक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने एक घडी आहे आणि दुसरी तुतारी आहे. तर नेमकी या जे पंचायत समितीच्या गणामध्ये कुणाची हवा आहे आपण जाणून घेणार आहोत. चला तर पाहूया कुणाची हवा.
विनायक पाटील बी बदमाश आहे, बाबासाहेब पाटील बी बदमाश आहे. त्यांच्यामध्ये उगं शाळा आहे, आपल्यासारख्याच उगं मरण आहे, ही काही नाही बघा. हा, खरंच सगळे बदमाश आहेत.
शान कोण आहे?
हा, शहाणं कोणीच नाही, सगळे सगळे पोटाच्या लालची लागलेले आहेत.
शान कोण आहे?
हा, बोपर्स करालेत, पोट भराले सगळे बोपर्स करून त्यांच्या मागं आपण कशाला राहायचे उगं? ज्याला पटतं त्याला देवन गपचूप बसावं आता असं माझं म्हणणं.
यापूर्वी कोण होता इथे या ठिकाणी जिल्हा परिषदेला सदस्य?
सदस्य ती काय कांबळवाड काहीतर होता जिल्हा परिषदला.
या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या त्या उमेदवारांनी विकास किती केलाय?
त्यानं विकासच केली नाही काही, त्यानं इथं राहिलाच नाही.
कसं झालंय
हा, त्याचं काहीच नाही, त्यानं राहिलाच नाही इथं.
रोकडा सावरगाव
त्यानं मेलं बी, त्याची बायको होती का त्यानं ती मेलं बी माणूस. हा.
याचा कौल आपण निश्चितच या ठिकाणी सांगणार आहोत. तुर्तास धन्यवाद.
घेतलं.